श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. मुखर तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशोरा, हिरे जगमग
शोभतो वरा, पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती.
जय देव जय देव. पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना, द्रास रामाचा वाटा तुकडं कोण आहे? पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गा दुर्गा तुझ विन संसारी, अनाथ करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे हारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. माता तुझ नाही, चारी शंभो परंतु काही, चारी वार करता लोकवाई, तो भक्ता लागे पावस.
या दोघांचं कसं चालू आहे बघितलं? येत आहे या मोबाईलमध्ये.
टाळ्या वाजव बाबा. टाळ्या वाजव. हा. इकडे.
माता पिता तुम्ही हो. झालं, बस झालं येड.
हा,
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
चला आता देवीची लगेच घ्या आता त्या
झाली की?
घ्या.
इथले देवी लक्ष्मीची.
ते झालं, केली का? ती पण केली.
ती सगळी
हा, हा, हा.
एकच झाली ना ती?
शंकराची आणि पांडुरंगाची नाही केली. शंकराची आणि पांडुरंगाची नाही केली.
तुम्ही म्हणलंच नाही करायची म्हणून.
हा?
मी म्हणलं इकडे गणपतीची केली, इकडे देवाची.
आणि नंतर शेवट देवीची करायची होती.
हा हा.
तुम्ही तर बाकी कुठं सांगत नाही तुम्ही दुर्गा तुम्हाला म्हटलं ना देवीची केली करायची.
नाही, गणपतीची झाले ना.
इकडे कोण कोण आहे देवीला
तसं नाही काय, गणपतीची झाले ना, शंकराची, नंतर पांडुरंगाची आणि नंतर देवीची करायची.
तुम्ही म्हणलंच नाही ना तसं मग. आधी.
काय डबल केलं ना काय तुम्हाला?
हा?
नाही केली ना.
नाही.
झाली
झाली की आता, झाली झाली. चला आता वर.
झाली,
घेतली का?
चला, अशा प्रकारे आजची आरती तुम्हाला सांगतो, ताई आणि दाजीचं आगमन झालतं आणि दाजीच्या हस्ते आजची आरती केली आणि आरती केली आपल्या काकांनी.
बस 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 बस.
तुम्ही व्हिडिओ बघितला असता आधी, त्यांच्या घरी देवी आलती, देवी प्रसन्न सोमनाथ भोंग काका. तर आता त्यांच्या घरची हे बघायला जायचं आहे. एक गणपती झाली आणि देवीची समधी एकत्र झाली, आगमन झालं. शंभो, तुझं तर काय कशातच काय नाही. ए.
आरती करायला जावा. चला चला
काय?
आपा धरा.
देवाला झाला का?
पाया पडते की.
देवाला ठेवा दे, मग दे सगळ्यांना.
लाडू देते वय ते सुट्टी बंदी संपली का?
तुमच्या हातात.
गणपती पुढे ठेवले सगळ्यांनी.
पेड नसतं.
सगळ्यांना
धरा सासूबाई.
काय?
आई कुठे गेली?
कसं शंभो बघितला. तर अशा प्रकारे आरती झाली बघा. आणि आता आम्ही चाललो वरती. वरती जायचं ना, समध्यांच्या महालक्ष्मी बघायच्या आणि समध्यांची शूटिंग घ्यायला सांगितली मला.
कपडे असते, कपडे किचन पर्यंत येते की घरात.
सागर, तिकडची आरती करायला.
एकच असते आरती. धरा.
काय?
म्हणू काय काहीतरी.
कुठं चाललाय आपण काम? सागरचा पाय काय जास्त सुजलाय अजून, लय सुजलाय. तू आराम कर आता, जाय नाही काम काय. हा, आलो लगेच वरती.
तुला तर नुसतं याडाच येते बा, घेच म्हणते सारखी सदा
जाऊ तुम्ही दोघं.
चला वरती, त्यांची देवी तुला दाखवतो. चला बघायचं का? चला बरं.
कोणचे कोणचे घर?
चला.
थांब की, थांब की, यांना येऊ दे की.
चला, तुम्हाला मी दाखवतो. हा.
सुट्या मला तर का नाही भूक लागली, कोणच पाणी नाही जेवाय द्या ना. दुपार धरणं मागतो मी, जेवाय द्या जेवाय द्या, कोण सुद्धा जेवाय द्या नाही. मला हाताने घेऊन खायची वेळ आली, कोणच काय द्याय नाही.
आधी कशात
डब्या मारते की
त्यात काय आहे?
आमटी केली का?
पोळ्या त्या तिकडं, पोळ्या त्या
हे थांबा थांबा.
लय मोठी पिशवी आपा ही.
इकडं गुळवणे, तिकडं ह्याच्यात काय केलंय, तिकडं आमटी या, इकडं
आमटी कुठे आहे?
ह्यात देऊ का पोळ्या?
काय माहिती येळवणे, इकडं भुजी, असं दाखवतो.
लेकरं तर खाता पिता का रडत
खाता पिता नाही, माझी पॅन्ट फिरली त्यांनी
इकडं भजी.
नुसतं घे घे तर लेकरं.
आयला वर वर पॅन्ट फिरली.
हा का ह्यात देते आपा.
आपाचा डबा दे बांधून प्रियंका, आपाचा डबा देते बांधून.
डबा बांधला नुसतं पोळ्या दे मला.
आपण डबा चाललेलो वाटते बांधून.
हा
भाकरी भाकरी चाललेली ना.
तिला दे केला का पॅन्ट फिरली माझी ह्यांनी पोटा.
पोळ्या दे म्हणलं.
बघितली की कशी होती.
आता तिला पाणी प्यायचं, पाणी दे तिला.
पाणी पाच दोघींना पण. प्रियंका चल वरती जायचंय आपल्याला,
बस झालं.
ते
वरती जायचंय या सिट्या, चल वरती जाऊ आपण. हा तर अशा प्रकारे आपली आजची आरती दाजीच्या हस्ते आणि त्याच्या हस्ते केलेली, पूर्ण ऑल फॅमिली एकत्र आहे. पांडू खाली ऑफिसला बसलाय, बाकी सागर, शंभू, ताय, दाजी, स्वीटी, आय, वडील, बारके लेकरे शंभू, कृष्णा, ओम आणि मी सुद्धा. आणि आपलं बाहेरचं मंडळ बघायचं तुम्हाला, मंडळ दाखवतो. असं काय नाही, इकडं बघा बाहेर. आता इथली पण आरती ही आपल्या दारासमोर गणपती बसलेला. आणि तुम्हाला काय माहीत नसेल तर इथून ह्या मंडळाच्या वरतीच वरचं एक मंडळ आहे, एवढं मोठं आहे ना, एवढं मोठं, बारामतीतलं एक नंबर असतं. त्याचा स्टेजच असतोय 6 लाख 7 लाखाचा. बाकीचं तर लांब पोलीस बंदोबस्त असतो. आणि तिथं मोठे मोठे फिल्मी स्टार वगैरे मोठे मोठे कार्यक्रम असतात, रोज चालू होतं. इंदुलकर महाराजाचं दुसऱ्या दिवशी कीर्तन होतं तिथं, तरी आम्हाला इथलं इथं जाणं झालं नाही. हा
मी चाललोय बापू तिकडं आता कामाला, तुम्ही इथंच बसा,
मामा
हा
तिथंच बसा.
ती बाजान घेऊन जाऊ.
चला जाऊ आता वरती,
8 वाजून गेले.
चला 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 वरती चला.
हे तिला घ्या. चला.
मग इकडं गेलं रे कधीही दरवाजा तुम्हाला मी दाखवलं नाही उघडून तुम्हाला. हा गेम घ्यायचा आहे की गेम घ्यायचा आता घ्यायचा ये मग. हा हा इकडलं दार आहे बघा, इकडं प्रियंका रांगोळी काढले. इकडं असं वरती बघा किती या, बघितलं का?